महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीला कौल द्या - केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचे राज्य बनवण्याचा संकल्प भाजप महायुतीने केला आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल द्या, असे आवाहन केंद्रीय नागरी उड्डाण व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केले. तसेच लाडकी बहीण योजनेवर आधी टीका करणारे आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचे खोटे आश्वासन देत असल्याची टीकाही त्यांनी मोहोळ यांनी केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बुधवारी ठाण्यातील भाजप मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मुरलीधर मोहोळ बोलत होते. याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रवक्ते सुजय पत्की, प्रदेश सोशल मीडियाचे प्रमुख प्रकाश खाडे, नगरसेविका किरण मणेरा, जयेंद्र कोळी, विलास साठे आदीसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. मोहोळ यांनी भाजपच्या संकल्प पत्रातील पंचवीस कलमी विकास कार्यक्रमाचा आढावा घेऊन या संकल्प पत्राची अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमणार असल्याचे नमूद केले. केंद्रात मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेल्या कामामुळे जगाच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण झाली. किंबहुना जगात भारताला जागतिक सत्ता म्हणून महत्त्व प्राप्त झाले. तसेच दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा पाया याच दहा वर्षात रचला गेला. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल देण्याचे आवाहन मोहोळ यांनी केले आहे.
भाजप. आता ह्या सगळ्याचं पुन्हा कडवळ्यांचं पुन्हा वेगळं काहीतरी समीकरण रसायन तयार होईल असं महाविकास आघाडीचं संकेत दिले जाते.
त्यांचे चारचे आठ होणार असतील कदाचित, आमच्याकडे काही फरक पडत नाही. आम्ही महायुती म्हणून विचाराने एकत्र आलोय, विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एकत्र आलोय. मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी ठरवलं एकत्र काम करायचं आहे आणि त्यामुळे महायुतीचं सरकार आता आहे आणि हेच जनतेकडे आम्ही घेऊन चाललोय की हा विचार घेऊन चाललोय, हा विश्वास घेऊन चाललोय आणि पुन्हा महायुतीचं सरकार आहे. आमच्यात काही फरक पडत नाही. तिकडे चारचे आठ होणार असतील किंवा अजून काय वाढणार असतील तर त्यांनाच माहिती. धन्यवाद.
अनिल देशमुख यांना कुठल्याही प्रकारे क्लीन चिट दिली नाही.
कुणाला?
अनिल देशमुख अनिल देशमुखांना.
ठीक आहे, तो शेवटी आता न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावरती चर्चा मला असं योग्य नाही. त्याचा तपास चालू आहे, यंत्रणा काम पाहतात, त्यामुळे अधिक बोलणं योग्य नाही. धन्यवाद. नाही आता.